नाशिक शहरात नवीन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पदभार स्वीकारल्यापासून ते ॲक्शन मोडवरती असतानाच नाशिक शहरातील गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाही. अवैध धंदे, मटका, जुगार, स्फोटक पदार्थ बाळगणे तसेच विविध गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांवरती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी जिल्ह्यासह ग्रामीण पोलीस स्टेशनला सुद्धा दिले आहेत. नाशिक जिल्ह्यातील सारोळे गावातील गट क्रमांक 126 मध्ये दिनांक 31 डिसेंबर रोजी रविवारी दुपारी 11:30च्या सुमारास एका अज्ञात इसमाने गट नंबर 126 मध्ये अवैधरित्या उत्खनन करून त्या ठिकाणी स्फोटक पदार्थ जिलेटिन हे 5 बॉक्स, ईडीचे 450 नग लपवून ठेवल्याचे सदर जमीन मालकाच्या निदर्शनास आले असता त्यांनी याबाबत चौकशी केली असता त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या इसम नामे गौरव नवले यांनी स्फोटक पदार्थ ठेवल्याचे कबूल केले. सदर जमीन मालकाने ते उचलण्यास सांगितले असता गौरव नवले याने ते उचलण्यास नकार दिला. त्यानंतर त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद चालू झाले. सदर जमीन मालकावरती आरोपी गौरव नवलेकडून हल्ला करत मारहाण केली असल्याचा आरोप सदर जमीन मालकाने केलाय. पाहूयात त्या संदर्भातील अधिक माहिती.
दिनांक 31 डिसेंबर रोजी तुम्ही तुमच्या मालकीच्या गट नंबर 126 या जमिनीवर गेले, त्या ठिकाणी जी तुम्हाला मारहाण झाली त्या संदर्भात काय सांगाल आणि कोणी ही मारहाण केली?
सर, गट नंबर 126 हा माझ्या मालकीचा आहे आणि माझ्या शेजारील ईशामध्ये माझ्याच जागेमध्ये उत्खनन झालं हे बघण्यासाठी मी गेलो आणि तिथे गौरव नवले मला भेटला आणि मी तिथंच वरती तसंच गेलो आणि तिथं एक्सप्लोजिव्हचे बॉक्सेस पडलेले होते, ते माझ्या जागेत पडलेले होते आणि मी त्याला ते विचारले, का रे हे बॉक्सेस कुणाचे आहेत? तर म्हणे माझेच आहेत. मग म्हटलं माझ्या जागेत का ठेवले तू? तर एवढं बोलून तो म्हणे काय झालं, राहू दे ना, काय फरक पडतो, असं झालं. आणि मग मी माझ्या मुलाला फक्त एवढंच म्हटलं की याचे फोटो काढ आणि फोटो काढ म्हणताच तिथं रोहिदास नवले, विनोद नवले आले आणि त्यांनी आमच्यावर रॉडने डायरेक्ट हाणामारी सुरू केली आणि आम्हाला दोघांना खूप खूप मार लागला. आणि मग आम्ही तो पटदिशी हॉस्पिटलला येण्यासाठी आमचा ट्रक ड्रायव्हरला बोलवलं आणि आम्ही त्याच्याबरोबर निघालो. तर त्या क्षणाला त्यांनी आमच्या गाडीला गाडी आडवी लावली आणि आम्हाला जाऊ देत नव्हते. पण मग नंतर आजूबाजूचे लोक आले आणि मग त्यांनी आम्हाला हॉस्पिटलला काढून दिलं. आणि आम्ही मग रविवार असल्यामुळे बरेच हॉस्पिटल बंद होते, 31 डिसेंबर होता. मग आमच्या नातेवाईक डॉक्टर शेजवांना फोन केला, मग त्यांनी त्यांच्या मित्राकडे पाठवलं आणि मी इथं ॲश्युअर्ड हॉस्पिटलला ॲडमिट झालो.
यामध्ये तुमचा मुलगा आणि तुम्हाला मारहाण झाली.
हो.
या संदर्भात तुमचा काही गुन्हा नोंद झाला आहे पोलीस स्टेशनला?
आम्ही यांनी हॉस्पिटलने ते हे केलं आहे, हॉस्पिटलने हा MLC केलं आहे हॉस्पिटलने.
MLC.
त्याच्यानंतर वाडीवरा पोलीस स्टेशनचे एक अधिकारी येऊन स्टेटमेंट घेऊन गेले माझे आणि आता बघू काय काय होतं आहे. परंतु मला खूप बेजार मारहाण केली आहे आणि मारहाण अशी होती की जीवे मारण्याची, जीवे म्हणजे पूर्णपणे जीवे मारण्याचा ह्या विषय होता हा. आम्हाला जीवेच मारून टाकलं असतं. आमच्या गाडीत आमची गाडी पण रक्तबंबाळ झाली, आमच्या गाडीत पण रक्त सांडलं आहे भरपूर, आमचे कपडे तर पूर्ण रक्ताने, ते आम्ही पोलिसांना जमा केलेत आता. आणि माझा हातरुमाल जो होता तो असा पिळा इथं आलं तर त्याच्यातनं रक्त निघालं, इतकं मारहाण केली.
आता डॉक्टरनं काय काय फ्रॅक्चर झालं आहे, किती टाके पडले, काय सांगितलं आहे?
मला डोक्याला 5-6 टाके आहेत आता, मला सांगितलं नाही पण 5-6 आहेत. आणि हाताला एअर क्रॅक आहेत 2 ठिकाणी आणि बरगडीला पण काय आहेत क्रॅक. आता कुठले तरी डॉक्टर येऊन आणि पुन्हा त्याच्यावर काही ट्रीटमेंट करतायत, माहीत नाही, ते काहीतरी पॅच मारायचं वगैरे म्हणत होते, ते म्हणतायत. आणि मला पोटाला पण त्रास झाला आहे, पोटात पोट पण फुगलं आहे असं. त्याचे सगळे टेस्ट झाले आहेत, आता माहीत नाही काय रिपोर्टमध्ये काय आलं हे मला सांगितलं नाही डॉक्टरांनी. म्हणजे फक्त शांत राहा एवढंच सांगत होतं. आणि माझं चेस्ट वगैरे सगळी दुखायला लागली, त्याच्यामुळे टेन्स आला आहे खूप. सदर लोकांना त्यांचा माझा कुठलाही वैयक्तिक गुन्हा, वैयक्तिक कुठलाही हे नाही, ते माझ्या गावचेच आहेत आणि आमची कुठलीही दुश्मनी नाही. त्या लोकांनी मला का मारलं आहे, फक्त एक्सप्लोजिव्हचा विषय घेतला म्हणून मारलं. तर एक्सप्लोजिव्ह त्यांनी माझ्या जागेत का ठेवावं हा पहिला प्रश्न आहे. कारण तो आमच्या प्रत्यक्षात आमच्या समोर बोलला की हे माझं आहे, पण त्याच ठिकाणी उद्या इन केस काही डिपार्टमेंटची चौकशी केली असती तर त्यावेळेस तो ते म्हटलं नसता माझे, त्यावेळेस त्याची विनाकारण सजेला मी पात्र ठरलो असतो. म्हणून माझी प्रॉपर्टी म्हणून मी बोलायला गेलो तर त्यांनी आमच्या
सदर आरोपीवरती भारतीय दंडविधान कलमानुसार 324, 334 गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर कारवाई वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन अंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर बारवारकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रवीण कांबळे, पोलीस नाईक हेमंत तुपलोंढे हे करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.